बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
व्ही फिटनेस क्लब वासिंद व डॉक्टर प्रिया सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिर संपन्न. दिनांक 13 एप्रिल रोजी शहापूर तालुक्यातील व्ही फिटनेस वासिंद जिम येथे व्ही फिटनेस क्लब वासिंद व डॉक्टर प्रिया सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नवजीवन ब्लड बँक ठाणे आयोजित भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाला. या शिबिरात परिसरातील मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवून रक्तदान केले. यावेळी प्रत्येक रक्तदात्यास प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देण्यात आले. हा शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विक्रम विदे, डॉक्टर प्रिया येडे, राहुल येडे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली.